श्री जनना द्वादशैतानि नामानि पण्ठेषु विद्याश्रेणिगतः सर्वमासि तव साक्षात् नित्यं पुरुषवचं सत्वचम् अवत्वं वक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवानुसार शिष्यम् अवपुरुषदत्तम् अवपुरुषदत्तम् भोक्तरत्तम् अवदक्षात्तम् अवदोदात्तम् अवदातरतं सर्वतुमा पाहि वै संतात तवास चिन्वस ब्रह्माय संगयोसि तो प्रत्यक्ष ब्रह्मासि तो ज्ञान विज्ञान महिषी सर्वं तत्त्वं जायते सर्वं तं।
नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर आज खूप खुशीचा म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे की आपल्या दुसऱ्या भावाने केतनने रूम घेतली वाशीला. तर त्याच्या घर घरभरणीला आणि सत्यनारायणच्या पूजेला आपण चाललो आहे, म्हणजे चाललो नाही, आलोच आहे आपण तिकडे. मित्र आला आहे चेंबूरचा, भावासारखा आपल्या शेजा शेजारीच राहतो नवीन, तर तो आला आहे.
नमस्कार.
कसा वाटला प्रवास?
सुंदर असा प्रवास होता, एकदम सुंदर. म्हणजे आता बनलेली नवीनच बिल्डिंग वाटते.
हो हो, नवीनच बनले आहे. तर फर्स्ट फ्लोअरलाच आहे.
हो,
ठीक आहे, पूजा चालू आहे.
मस्त आहे.
त्र्यंबके गौरी नारायणी नमो नमस्ते स्वाहा. ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम उमाय नमः स्वाहा.
इथं ठेव ना खिडकीत आणि ठेव आणि निवेद दाखव आणि उचलायचा या.
तर मित्रांनो घरभरणी झालेली आहे, जेवण वगैरे सर्व झालं, सर्व म पाहुणे मंडळी निघून गेले आणि उद्या सत्यनारायणची महापूजा आहे. आता जरा दमलो आहे, थकल्यासारखं वाटेल मी तुम्हाला जरा, तर जरा झोपतो आणि मग तुम्हाला संध्याकाळी भेटतोच.
हॅलो गाईज, कसे आहात?
कुठून?
आम्ही आता फटाके वाजवायला चाललोय. जेवण झालंय, पूजा बिजी पूजा सगळा उरकलेलं आहे. चला आता,
आमचे अर्धी माणसं पाठी राहिले आहेत.
हां, काळोख आहे, काळोख आहे.
काळोख लय आहे, पुढे मिळूया नाही.
चला आता पुढे मिळूया. फटाके वाजवताना.
हां, आता पूजा वगैरे झाली आहे मस्त की घरभरणीची.
आता आपण इथंच फटाके वाजवूया.
हा,
त्या माणसं काय ऐकत नाही.
तर आता आम्ही फटाके फोटायला, स्पेशल फटाके फोटायला चाललोय सगळेजण मस्तपैकी फटाके फोडूया. आणि आता वाजल्यात घड्याळात हा बारा वाजले ना.
हा,
थांब, माझ्याबरोबर आहे यश, ओम, सोजस, सोजस.
माझी पण.
हा तुम्हाला पण.
आता फटाके वाजवायला. हे इकडे इकडे इथं वाजव, इथं वाजव.
तर अजून बाकीचे पण आहेत बिल्डिंगमधले, ते पण आहे, तर ते मागे राहिलेत, त्यांची वाट बघतो आम्ही.
फोटो काढायचा.
तर चला भेटूया. ओमकार हातात पा पाऊस पेटवतोय. हे रिस्क आहे बा, नको हे दाखवायला नको लहान मुलांना. ह्याच्या गावात अरे डेंजर आहे.
हा हा कसला झालेला?
हा हा नेक्स्ट लेवल आहे रे. हात नाही भाजला तुझा, हे हात नाही भाजत.
गरमच नाही होते गरम.
तर मी सांगू इच्छितो, ही प्रॅक्टिस करून याने केलेलं आहे.
बघा, ट्राय करा.
प्लीज घरामध्ये सर्व काही करू नका तुम्ही लहान मुलांनी.
पाऊस आपण हातात लावूया.
तर आता यश ट्राय करणार आहे मोठा पाऊस.
म्हणून म्हणून मुली जास्त वेळ जगतात.
परत बोल.
हा,
Why women live longer than men.
हा.
हम्म. हा इंस्टाग्राम जास्त बघता. ए कुठं उडवतो ते पण सांग भाई, नेक्स्ट लेवल आहे. नाही ते इंस्टावर ते बोला बघितलेलं ते बरोबर होतं की मुली जास्त दिवस जगतात. ते बघा
पहिल्यांदा फोटो.
ना.
चक्री हातामध्ये जळवतात ते.
हे हो. हम्म. हे त्याला उडव तिकडे.
अरे यार
आता काय बघ ना पट्टू.
चिंगारी नाही ना आतमध्ये चप्पल.
नाही जात.
हा सोजत बघ, सोजत बघ.
सोजस तुझा तो
चक्री झाल्यानंतर सोजस्त चाललंय.
ते धर.
काय काय फटाके दाखव. सर्व सर्व मुलींचेच आहेत.
आहेत आता त्या दिवशी सगळे फोडलेले.
हा बघ सिटी आहे आ पुचका.
नाही, तसं फॉर्मच तसा आहे.
तर अशा प्रकारे आम्ही फटाक्या फोडलेल्या आहेत आणि उद्या सत्यनारायणची पूजा आहे.
त्यामुळे आम्ही मॅकडीला जाणार आहे.
तर अं, बघू विज- जर व्हिडिओ मोठी झाली तर अं, दोन पार्टमध्ये येईल, नाहीतर व्हिडिओ कंटिन्यू राहील.
फुल पार्टी.
तर मग आता आम्ही झोपतो आणि उद्याच भेटू. तर मग चला, मग मी व्हिडिओ इथंच एंड करतो. तर मग सर्व काय करा. <laughs> हे काय होतं
आमच्या पायात फटाके लावले.
कोणी?
भारी होता, भारी होता.
ही मजा अशीच राहणार कंटिन्यू. तर चला ए चला मग सर्वांना बाय करा, बाय.
बाय.
तर गुड मॉर्निंग. आज घरात पूजा आहे सत्यनारायणची. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आमची सगळ्यांची आंघोळ झाली आहे. सो रात्री उशीर झाला झोपायला, तर सर्वांची तयारी चालू आहे इकडे. इकडे सोनू, हे सर्व यश फुलांची रांगोळी काढले त्या दोघांनी. आणि हा आयता आला आता, आत्ता आलाय नावाला. इकडे लहान मुलांचा बाजार, सर्व तयारी झाली इकडे. सगळ्यांची काय ना काहीतरी तयारी चालू आहे घरामध्ये. सत्यनारायणला बसणारे जोडपे आलेत.
बस ना, मी पकडली आहे ना तुला. बस बस. हाय पाय हाय पाय. ती कुठ टीका लावायच्या.
हस्तं रक्षल्यः तिन्वा पाणी प्यावा. विलाचम्य केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. तवणात पाणी सरसोडावा. गोविंदाय नमः. डोळ्यांना पाणी लावा. नेत्रोदक स्पर्शाः षोडशोतावती शिंपडा. अपवैतर्वैत्वाः सर्वविद्वाः यत्पुरैतुर्निकाक्षं सभा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आपले चेंबूरचे मित्र प्रथमेश आणि नवीन आजही आलाय तो, कालही होता आपल्याबरोबर.
नवीन.
तर पूजा चालू आहे इकडे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आमचे जरा फोटोशूट चालू आहे, तुम्ही बसू शकता, या, तुमचं स्वागत आहे. तयारी चालू आहे,
येणार नाही आता तिकडून.
जेवण येते, जेवण आलंय. नळी, कोशिंबीर आणि भांडे आहेत जेवणाचे, अजून घेऊन यायचं आहे. इथे भात आहे, भात डाळ वगैरे ठेवलं आहे. भात डाळ ठेवलं आहे ना रे जेवायला? मग पुलाव. तर जेवणाचा मेनू असा आहे की पुलाव, पुरी, भाजी, रायता, कोशिंबीर आणि पापड, लोणचं सर्वच. अजून घेऊन यायचं आहे. आणि असे मित्र नक्की पाहिजेत मदतीला, खूप हेल्प होते. आमचे पनवेल आमचे पनवेलचे माणसं आलेले आहेत. हा माझा दादा आनंद दादा मोठा, यस प्रो. हा माझा भाऊ, आत्ते भाऊ नाही सॉरी
भाऊ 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 आत्या भाऊ तिथं पाठ.
हा माझा पुतण्या आहे भावासारखा. प्रज्योत कसा आहे? आत्या आणि वहिनी. आलो आहे, घेऊन येतो आहे, आलोच. तर आमचे पनवेलचे माणसं आलेत. माझा आत्याचा मुलगा आणि त्याची फॅमिली आणि कामोठ्याची आत्या एक. खूप गरम आणि हेवी असेल. ओम तू उचल ना जरा. बाहुबली आहे तू, बाहुबली मेरा. जेवण तर आनंद झालेला आहे. आता वाटतं घरात आठ
कलावती गेली शोभा तुझ हो याची नौका बुडाली. अंगजवला याशी अपार संकटी आली. कृतवास शस्त्राची कृतवास शस्त्राची सत्वर करणी पसरली, सत्वर करणी पसरली. जय जय दीन दयाळा सायण देवा, जय जय दीन नारायण देवा.
हे हे कधी घेतलं?
चांदीच्या ताटात
घेतलं ना मी. बोलले मी तुला गाठ बांधताना पण नाव घे, तिने घेतलं नाही.
घेतलं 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 नाही घेतलं.
काय बोलला?
तुझ्या आईने घेतलं मग आता तुला
ए, तू पण घे. पूजेला कालपासून बसली.
चांदीच्या ताटात काय? चांदीच्या ताटात रुपये ठेवला ऐंशी.
तू पण घे, तुला पण घे, तू पण घे नाव. पूजेला बसले दोघांनी पण नाव घ्या. तुम्ही पण, ती पण.
चांदीच्या ताटात रुपये ठेवते ऐंशी. केतनरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
वा वा.
आता तुम्ही असं का जुलूम का तुम्ही पण घ्या एक छोटस.
काकाला
तुम्ही सोन्याचं
आणि मी आज बोलतच नाही.
चांदीची सायकल सोन्याची सेट, देविकाला घेऊन जातो मी डबल सेट.
ए थांब, लागेल डोक्याला. हा एक नंबर.
शिवाजी महाराज आहे.
ए नाही पुरणार परी तुला. आता आता उभे राहा.
हम्म. कोण? किती आहे? आमची पण आणतो प्रेम आता, आमची पण आणतो. मला सगळं आता एक एक गिफ्टच. हे आपली पण घेऊन ये. कुठे आहे मला काय माहीत. हो
सगळीकडं
हा ही पण बरोबर ही पण ही पण बघितलेली आम्ही. आणि आम्ही एवढे मोठं होईल ना तिथे त्यातून सिलेक्ट केलं.
काय
सुजू माझा सुजू
सोजू सजेस सजेस फोटो काढू, फोटो उभा राहा, फोटो काढू.
उभा राहा तिथे, उभा राहा.
ठीक आहे त्या.
तर हे आमच्या चाळीतली सर्व चेंबूरचे मंडळी आहेत सगळेजण. हे सर्व हे सर्व शेजारी राहतात आमच्या. आणि ते वाढपी म्हणून आहेत खुद्द नवीन परदेशी आणि प्रथमेश उगाडे, बरोबर नाव घेतलं ना. आणि जेवणाला मेनू असा आहे, पुलाव भात आणि छोल्याची भाजी, कोशिंबीर, नळी आणि इथं आहेत पुऱ्या. आणि इथं प घरातलेच पहिली माणसं जेवायला लागलेत. हा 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 बोलतोय मी, असं काय नसतं, घरातली माणसं जेवायला लागलेत. हे जिजू तुम्ही बघून घ्या. तेव्हा पळतंय पळतंय पळतंय, हे अहो पळतोय नाही, डबल घेतोय. हा हे पाहुणे मंडळी वाढतायत आणि या घरातला माणूस जेवतोय ना नवीन, हे चुकीचं आहे. बापरे एवढा पण एवढं काय त्याच्यामध्ये यश?
मोठा गिफ्ट आहे,
सरप्राईज.
मोठ्या काकांसाठी मोठा गिफ्ट.
बापरे काय आहे? गेस करा, गेस करा. अरे चाकं आहेत म्हटल्यावर काय असेल?
कमेंट्स मध्ये लिहा काय असेल. मी सांगू, हे असेल
काय?
टिपोय असेल, टिपोय असेल,
ती पोया. अरे चाकांवर समजलं नाही, पण हेवी आहे रे, हेवी आहे पण.
काय तो त्याला सांगितलं पूर्ण
नाही पण तरी पण आले नाही ते, जे मालक आहेत ते नाही आले, त्यामुळे त्यांना बोलूया आपण काय आहे. संध्याकाळी खोलायचं.
संध्याकाळी खोलायचा, पप्पा नाहीत म्हणून.
आरची कसं वाटला मग आमच्या केतन शेटचा रूम?
हे आमचे चेंबूरचे मंडळ आहेत, ही पण सगळे. <laughs> सो फ्रेंड्स, आपली पूजा, सत्यनारायणाची पूजा खूप छान प्रकारे झाली आणि आता वाजल्यात नऊ, जेवणाचा टाईम झाला आहे. आणि गिफ्ट बघा किती भेटलेत भावाला. आणि भाव बहुतेक महाराजांचेच प्रेम भेटलेत, कारण तो ट्रॅकिंग खूप करतो, किल्ल्यांना खूप जातो, त्यामुळे त्याला ही खूप छान मूर्ती आहे महाराजांची. ते सर्व त्याला गिफ्ट भेटलेत. मित्रांनो, आपली राहिलेली भाऊबीज करून घेऊया. हा भाव हां तर भाऊबीज केली नव्हते भाऊबीजच्या दिवशी, सर्व इकडे तिकडे सर्वजण होते, सुट्ट्या नव्हत्या. आता तीही करून घेऊया. तर मग चला, आणि आमच्या जिज्ञाची बाकी होती ध्रुवांबरोबर, ती करू.
हो, हा गेला होता ना मामाकडे ध्रुवांश.
जा जा जा, घाई बघ किती.
थांब थांब, इकडे टीका कुठे?
वा आरती वा.
पकड आता. थांब आता, थांब आधी.
आपल्या दीदीला द्यायची, आपली दीदी आहे ना.
ध्रुवांसाठी घरी या, आम्ही घरी देतो हा तुला.
वेगळं आहे.
तो पण बघतो आला तो पण.
आकाशला मग अशी करायची राहून घे आकाशला.
ये, ये तुला आ तुला.
ओवाळ, ओवाळ. हळू हळू हळू.
हे बोलवलं बोलवलंस का?
तो पण मग.
कुठे गेला? ओमला फोन लाव ना गं.
नाही नाही, आता नाही, गोड नाही जास्त खातात. हळू हळू हळू.
हे काय बोलते? काय बोलते विचारते.
काय काय बोलते? काय? हा?
हा हा, तू करते.
दादा पाहिजे.
हम्म. काम तू करते काय करते?
दादा पाहिजे, दादा.
बाई, काय काय काय?
हा, ते टेकवून.
बस बस बस.
दादा पाहिजे, दादा.
बाप.
बाई, बस बस बस.
आता आरती कर आणि आता पाया पडा. हे तो पण बघा.
दादा पाहिजे, दादा.
अरे बापरे.
दीदीच्या पाय दीदी, पाय दाखव, पाय पाय दाखव जरा, पाय पडा.
ए. हा, पाय पडा दोघं पण. अर्र. अरे. काय काय चाका ए दिव दिव दिव. नाही ध्रुवांशी. हा, पाय पड पड पड. अरे बापरे, घे ग. हे भाऊ बहीण असे
आशीर्वाद देतोय.
फुटबॉल हात. घे तुझे पैसे, घे तुझे पैसे. हे असे भाव.
दीदीला दे, दीदीच्या हातात द्यायचे.
दीदीला.
दीदीला बोला. आईच्या पाय पडायला गेली ती.
बापरे.
टाकायचं नाही.
दीदीला दे, दीदीला दे.
टाकायचं नाही बेटा.
भाव भाव.
राहू दे गं.
वीस तीस असेल तर ते ते पण नको देऊ.
हे तिच्या बापाला बोलव.
काय ह्याला लावा.
हे स्वतः लाव.
दादा.
ध्रुवाशला, ध्रुवाशला.
हा, तिकडे कविताकडे गेलो ना तेव्हा.
परतू कर, परतू कर.
दीदी पण मोठी, दादा पण मोठा. हे घे जरा असं. असं. याच्यात पकडून बाई.
ध्रुवाशकडे बघ, ध्रुवाशकडे.
काय माहिती.
तू ध्रुवाशकडे बघ.
हा, धर.
सगळ्यांना पोरीच आहेत.
ओल्ड.
तिला अजून भाऊबीज करायला कोणच नाही.
जावेला पण पोरगीच झाली.
त्या बा जावेला पण मुलगीच झाली ना.
ती बोलते दादा पाहिजे, त्याला पण बोलली
छान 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 छान.
नको.
हा खुश काय होतो तो.
तुला खायचे का? त्याला भरवायचं. भरव तू, तुला भरव, तुला भरव. हे घे, हे भरव, हे भरव.
हळू हळू.
हा?
हे घे, दीदीला पण खाऊ.
Thank you.
हा बघा.
या हातात.
आता आता ते
दीदीला दे.
पैसे बोलले वाढ जाते.
छान
धर.
जा दीदीच्या पाया पड.
दीदी नमस्कार करते. दीदी उभी राहा.
दीदी पण आली.
नमस्कार करा तर डोकं टेकून नमस्कार कर.
आशीर्वाद दे.
डोकं टेकून नमस्कार कर दीदीला.
डोकं टेकून नमस्कार कर.
हे काय ग, पाया पडायला शिकवलं.
आता हे जुनू, हे जुनू दीदीला दे, हे घे.
पण पैसे द्यायला कोणी शिकवले?
हे जिनू दीदीला दे.
ए आई.
मी.
तर आता आप आम्ही जेवेन आणि घरी निघेल थोड्या वेळाने. तर मग मी व्हिडिओ आता इथंच एंड करतो. तर तुम्ही असेच माझ्याबरोबर नेहमी राहा. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.